श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 134 वर निरूपण पाहणार आहोत. अभंग 8 कडव्याचा आहे, म्हणून पहिल्या 2 चरणावर आधी आपण निरूपण पाहू. उर्वरित पण राहिलेल्या चरणावर प्रत्येक चरणावर आपण निरूपण मांडण्याचा प्रयत्न करू. गंधर्वाग्नी सोम भोगिता कुमारी, कोठे चराचरी त्याग केला. गायत्री सोमुखे भक्षितसे मळ, मिळाल्या ओहोळ गंगा ओघ. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, गंधर्वाग्नी सोम भोगिता कुमारी, कोठे चराचरी त्याग केला. गायत्री सोमुखे भोगितसे मळ, मिळाल्या ओहोळ गंगा ओघ. कारण महाराज या अभंगामधून आपण, कारण शुद्ध काय, शुद्ध कर्म म्हणजे काय, अशुद्ध कर्म म्हणजे काय, धर्मकर्म म्हणजे काय, अधर्म कर्म म्हणजे काय. कारण आपल्या जीवनामध्ये हाच गोंधळ चालू आहे. धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय, चांगलं कर्म कोणतं, वाईट कर्म कोणतं, हा जो गैरसमज आहे आपल्या जीवनामध्ये तो आपल्या जीवनामधला जायलाच तयार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये या अभंगावरलं जर आपण निरूपण बारकाईनं ऐकलं तर आपल्या जीवनामधला सर्व गैरसमज आपल्या जीवनामधला नक्कीच निघून गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराजांनी इथं पहिल्या चरणात आणि दुसऱ्या चरणामध्ये जे सांगितलेलं आहे, आता पहिल्या चरणाचा अर्थ मी माझ्या जीवनामध्ये स्पष्ट सांगू शकत नाही, कारण महाराजांना बोलायचा तेवढा अधिकार आहे. कारण शास्त्राने, कारण मुलीचं 8 वर्षे वय झाल्या होईपर्यंत लग्न करता येत नाही असं शास्त्र म्हणतं. आणि शास्त्रानं सांगितलं की 8 वर्षापर्यंत ती मुलगी, कारण 2 वर्षे गंधर्व, 2 वर्षे अग्नी, 2 वर्षे सूर्य आणि 2 वर्षे चंद्र. ते पुढे काय त्याचा अर्थ होतो ते मी सांगू शकत नाही, कारण त्याच्याबद्दल मला क्षमा करावी. कारण आता खालच्या चरणाचा अर्थ मी सांगतो. कारण गायत्री सोमुखे भोगितसे मळ, मिळाल्या ओहोळ गंगा ओघ. गायत्री म्हणजे आपली गाय. आपण गाईला आपल्या जीवनामध्ये पवित्र मानतो, गाईची आपण पूजा करतो. गाईचं दूधही आपल्या जीवनामध्ये आपल्या प्रत्येक मनुष्यासाठी ते शरीरासाठी अत्यंत चांगलं आहे. ते आपल्या शरीराला ताकद देतं. त्या त्या दुधा एवढं पौष्टिक आहे ते गाईचं दूध. गाईचं दूध पौष्टिक आहे. गाईचं जे गोमूत्र आहे त्या गोमूत्रापासून आपल्या जीवनामध्ये हजार रोग आपल्या जीवनामध्ये ते गोमूत्र आपल्या जीवनामध्ये बरे करीत असतं. गाईचं शेणसुद्धा, जे शेण आहे ते शेणानं आपल्या जीवनामध्ये जुन्या काळामध्ये तर शेणानंच घरं सारवले जात होते. म्हणून गाईचं शेण ही पवित्र आहे, गोमूत्रही पवित्र आहे आणि गाईचं दूधही पवित्र आहे. पण महाराज सांगतात ती गाय काय करते तिच्या जीवनामध्ये, ती विष्ठा, मनुष्याची जी विष्ठा आहे ती विष्ठा खाते. आता आपली विष्ठा चांगली आहे का? आपली विष्ठा चांगली नाही, आपली विष्ठा अपवित्र आहे. आता ती अपवित्र विष्ठा खाऊन गाय तिच्या जीवनामध्ये काय करते, कारण पवित्र असं दूध देते, पवित्र असं तिच्या जीवनामध्ये गोमूत्र देते आणि तिचं जे शेण आहे तीही पवित्र आहे. आता आपली विष्ठा अपवित्र आहे, मात्र गाईची विष्ठा आपण ती पवित्र म्हणून आपलं घर त्यानं सारवलं जातं. असं जे आपल्या जीवनामध्ये मग धर्म कोणता, अधर्म काय, आपल्या जीवनामध्ये हे कळायलाच तयार नाही. म्हणून महाराजांनी दुसरं उदाहरण दिलेलं आहे. कारण गटाराचं पाणी, आता गटाराचं पाणी किती दुर्गंधी असते, गटाराच्या पाण्यामध्ये भयानक दुर्गंधी असते. त्या गटाराच्या पाण्यापाशी जर आपण गेलं तेवढा वास येतो की आपल्या नाकाला हातरुमालच बांधा वाटतो. आता मात्र तेच पाणी वाहत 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 जाऊन ते काय करतं, गंगेला जाऊन ते पाणी मिळतं. मग आपलं गंगेला गेल्यानंतर ते पाणी आपण काय करतो, गंगेला आपण आपल्या जीवनामध्ये जातो आणि तिथं स्नान करतो. कारण का, पवित्र गंगा म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या गंगेचं स्नान करतो. त्या गंगेचं पाणी आपल्या तीर्थ म्हणून आपल्या मुखामध्ये आपण प्राशन करीत असतो. आता हेच गटाराचं पाणी आहे, ते वाहत वाहत गेल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये ते पवित्र झालं आणि आपल्या जीवनामध्ये ते तीर्थ म्हणून आपल्या जीवनामध्ये ते प्राशन केलं. त्याच पाण्यानं आपल्या जीवनामध्ये आंघोळ केली. पण कोणतं पाणी होतं, त्या गटाराचंच पाणी होतं. आपल्या जीवनामध्ये आपली हस्तीसुद्धा मेल्यानंतर माणसाची जी हस्ती विसर्जन आहे ते सुद्धा आपण कुठं करतो, ते गंगेमध्ये आपण आपल्या जीवनामध्ये करीत असतो. असं महाराज अभंगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कागाची अभिष्टे जन्म पिंपळासी, पांडव कुळासी पाहता दोष. कारण इथं महाराजांनी जे उदाहरण दिलेलं आहे अत्यंत सुंदर दिलेलं आहे. काग म्हणजे कावळा. आता कावळा कसा आहे, कावळा हा वाईट प्राणी आहे. कारण कावळ्याचं तोंडसुद्धा सकाळा सकाळ बघू नये, अशुभ असणारा प्राणी तो कावळा. आता तो कावळा आधीच अशुभ आहे, तो कावळ्याचा आपल्या जीवनामध्ये तोंड बघू नये, पण आपल्या जीवनामध्ये 12व्या 13व्याचा नैवेद्य खाण्यासाठी तो कावळाच आपल्या जीवनामध्ये यायला पाहिजे, हा बी नियम आहे. मग तो कावळा काय करतो, जे मेलेले जनावर आहेत ते त्यांचं सडून सडून गेलेलं, वास उठलेला असं तो मांस त्याच्या जीवनामध्ये ते सडलेलं खात होतो. आपली विष्ठासुद्धा सडून सडून गेलेले तो कावळा तो खात असतो. असा तो कावळा आधीच वाईट कावळा, अशुभ कावळा त्याच्या जीवनामध्ये, आणि तो खातो काय तर सडलेलं टाकून दिलेलं वाईट अन्न त्याच्या जीवनामध्ये खात असतो. आणि अपवित्र अन्न त्याच्या जीवनामध्ये खात असल्यामुळे मग त्याची विष्ठा पवित्र असणार आहे का? कावळा पवित्र नाही, मग त्याची विष्ठा पवित्र राहणार नाही. मात्र त्या विष्ठेमधूनच, कारण पिंपळाचं झाड जन्माला येत असतं. आता किती महत्त्वाचं आहे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची आपल्या जीवनामध्ये आपण पूजा करीत असतो. पिंपळाचं झाड आपल्या जीवनामध्ये पवित्र आहे. म्हणून काय, जयाचे हे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. कारण ज्ञानोबरायची आई ह्या पिंपळाच्या झाडाला माता रुक्माई दररोज 1000 प्रदक्षिणा त्यांच्या जीवनामध्ये घालीत होत्या. हे सर्वांना कथा माहीत आहे. आणि त्या पिंपळाच्या झाडाला त्यांच्या जीवनामध्ये प्रदक्षिणा घातल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये फळ मिळालं. काय मिळालं तर चार, कारण भगवंतच त्यांच्या पोटाला आलेले आहेत. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई असे चार रत्न त्यांच्या पोटाला आलेले आहे. आणि या अध्यात्माचं गुढच त्यांनी या जगासमोर मांडलेलं आहे. तर कशामुळं झालं त्यांच्या जीवनामध्ये, तर त्या पिंपळाची त्यांनी सेवा केल्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये हे फळ प्राप्त झालं. आता पिंपळाचा जन्म कुठून झाला जर म्हटलं तर ते मागं बघायची गरज आहे का? ते कावळ्याच्या विष्ठेमधून बघायचे आहे. कावळ्याच्या विष्ठेकडे गेला तर तुमच्या जीवनामध्ये दोष लागल, पाप लागल. पिंपळाकडे आला तर तुमच्या जीवनामध्ये पुण्य मिळेल. आता महाराजांनी खाली एक उदाहरण दिले, पांडव कुळाशी पाहता दोष. आता पांडव कुळही तसंच आहे. पांडवाच्या कुळ सर्वांना माहीत आहे. मी थोडक्यामध्ये पांडवाची कथा सांगतो. कारण शंतनू राजानं काय झालं, त्यानं गंगेशी विवाह केला आणि गंगेशी विवाह केल्यानंतर त्याचा गंगेचा आणि त्याचा विवाह करताना त्यांचा करार झालेला होता. तू का म्हणून विचारायचं नाहीस, का म्हणून विचारलंस की मी तुला सोडून जाणार. मग तिनं काय झालं, तिला 8 पोरं झाले. 8 पोरं झाल्यानंतर ती झालेला मुलगा तिनं गंगेमध्ये सोडून द्यायचा. शंतनू राजा हा गपचीपच बसायचा, पण त्याला सहन व्हायचं नाही.
पण ती बोलता येच ना, बोललं तर ती गंगा सोडून जाणार आहे, तिचा करार असा ठरलेला आहे. मग शेवटी एवढं वाईट वाटलं आणि शेवटी नवव्या मुलाला शंतनूला ते राहवलंच नाही. त्यानं थांब आणि गप म्हणल्यानंतर तिनं ते मुलगा वापस आणला. हे तुझा माझा करार संपलेला आहे, हा मुलगा तू घे, आता त्याचा सांभाळ कर, मी निघाले. म्हणून ती गंगा त्या पाण्यामध्ये गंगारूप झाली. आणि तोच तिच्या, कारण शंतनू राजाला दिलेला मुलगा म्हणजे भीष्माचार्य. आता भीष्माचार्य ते दिल्यानंतर भीष्माचार्य मोठे होत होत झालेले आहेत. भीष्माचार्य अत्यंत पराक्रमी आहेत, हे सर्वांना कथा माहीत आहे. मात्र भीष्माचार्याचं लग्न करण्याऐवजी ह्या शंतनूलाच आपलं लग्न करावं असं त्याच्या मनामध्ये वाटायला. आता शंतनूच्या मनामध्ये लग्न करायचं आहे हे भीष्माचार्याला काय माहीत नाही. ती कोळ्याची मुलगी सत्यवती, त्या सत्यवती त्याच्या मनामध्ये बसली भीष्माचार्य म्हणजे शंतनूच्या. आणि मग ती भीष्माचार्याला माहीत झालं शंतनूनं, मग भीष्माचार्यानेच शंतनूचं आणि त्या सत्यवतीचं लग्न लावून दिलं. मग तिनं आट घातली होती की बाबा, कारण या गादीचा वारस कोण होईल तर भीष्माचार्य होतील, तर भीष्माचार्य ह्या गादीचा वारस झाले, माझं पोरगं या गादीचा वारस होणार नाही, तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही. त्यावेळेस भीष्माचार्याने आजन्म ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा केली आणि तुझ्या या गादीवर जो बसेल त्याचं संरक्षण करण्याची प्रतिज्ञा त्यांच्या जीवनामध्ये केली. त्यावेळेस तिनं, कारण सत्यवतीनं शंतनू राजाशी लग्न केलं. मग तू शंतनू राजाला दोन मुलं झालेले आहेत, विचित्रवीर्या आणि चित्रांगद. हे दोघंही नंतर वारले. हे वारल्यानंतर तिनं मग त्यावेळेस भीष्माचार्याला आग्रह केले की तू लग्न कर, कारण ह्या गादीला आता वारस नाही. त्यानं सांगितलं मी प्रतिज्ञा केलेली आहे आजन्म ब्रह्मचारी राहण्याची, मी आता काही लग्न करू शकत नाही. असं म्हटल्यानंतर तिला पंचायत पडली, गादीला वारस नाही, काय करावं. आता सत्यवतीचं एक अशी घटना होती, तिचं पूर्वी तिला एक मुलगा झालेला होता, ती पुढे आपल्याला घटना पाहायचीच आहे. आणि तो मुलगा म्हणजे वेदव्यास होते. मग तिनं काय केले, आपल्या वेदव्यासाला बोलून घेतली आणि वेदव्यासाला बोलून घेतल्यानंतर त्याला सांगितले की या गादीला वारस पाहिजे. गादीला वारस पाहिजे म्हटल्यानंतर त्यांनी ठीक आहे म्हणले मातेच्या आईच्या आज्ञानुसार, कारण विचित्रवीर्याची दुसरी पत्नी कारण अंबालिका, अंबालिकेस ते वेदव्यासाने पाहिलं. पाहिल्यानंतर ती एकदम घाबरली आणि पांढरी शिपट तिच्या जीवनामध्ये पडली. त्या भयाने पांढरी शिपट तिच्या जीवनामध्ये पडल्यानंतर तिच्या पोटाला पंडूराजा जन्माला आला. आणि ही कथा सर्वांना माहीत आहे. दुसरा जो जन्माला आला तो तो धृतराष्ट्र जन्माला आला. तिनं डोळे बंद केले म्हणून धृतराष्ट्र यांचा जन्म झाला. आता पंडू राजाला त्याच्या जीवनामध्ये दोन पत्न्या आहेत, एक कुंती आहे, दुसरी माद्री आहे. आता पंडू राजाला बी शाप दिला होता आणि ते शापामुळे त्याच्या जीवनामध्ये, कारण त्या हरणीचा आणि ते कारण मिलन त्यानं ही केल्यानंतर तूही मिलन करताना तुझा असाच होईल मृत, मग तू मरशील म्हणल्यानंतर त्यालाही शापामुळे तसा मेला. आता त्याच्या जीवनामध्ये म्हणजे कुंतीलाही लेकरं नाहीत आणि मांद्रीलाही लेकरं नाहीत, पण कुंतीला वर दिला होता कारण तिच्या जीवनामध्ये विश्वामित्राने, मग ही विश्वामित्राने जी तिला वर दिला होता, कारण त्या वराच्या कारण बळावर दुर्वास मुनीने तिला वर दिला होता. मग दुर्वास मुनीच्या वरामुळं तिनं काय केली, तिच्या त्या वरामधून कारण तीन मुलं तिच्या पोटाला आले. युधिष्ठिर, दुसरा भीम आहे कारण वायुपुत्र भीम, अर्जुन तिसरा आहे इंद्रपुत्र, असे तीन पुत्र तिच्या पोटाला आले. आणि मांद्रीच्या पोटाला दोन पुत्र आले, एकाचं नाव आहे नकुल, दुसऱ्याचं नाव आहे सहदेव. म्हणून ह्यांची जी ती मागचं जर कुळ पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये दोषच लागतात. मात्र तुमच्या जीवनामध्ये हे पांडव, कारण पांडव कसे आहेत, सतत त्या भगवंताचं चिंतन करणारे, भगवंताचं, कारण रात दिवस अर्जुनाच्या केससुद्धा भगवंताचं नाव घेत होते. म्हणून भगवद्गीता कोणाला सांगितलं तर अर्जुनालाच सांगितली भगवंतानं. म्हणून त्यांच्या ह्या पांडवाच्या कुळाचा किंवा हे जेवढे नावं घेतले त्यांच्या कुळाचा विचार करायचा नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पांडवाचा जर चिंतन केलं, पांडवाचं चरित्र तुमच्या जीवनामध्ये ऐकलं तर तुमच्या जीवनामध्ये पुण्य लाभतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शकुंतला सूत कर्ण शृंगी व्यास यांच्या नामे नाश पातकासी. आता इथंही कारण शकुंतला, सूतपुत्र कर्ण, शृंगी, व्यास यांचं थोडं थोडं आपल्या जीवनामध्ये चरित्र पाहायचं आहे. मात्र त्यांचं पूर्ण मागचं जर पाहिलं आपल्या जीवनामध्ये तर आपल्या जीवनामध्ये दोष लागतात. मात्र ही शकुंतला, सूतपुत्र कर्ण, ही शृंगी ऋषी आणि वेदव्यास यांचं जर आपल्या जीवनामध्ये स्मरण केलं, यांची जर आपल्या जीवनामध्ये चिंतन केलं तर आपल्या अनंत पातकाचं, कारण पापाची आपल्या जीवनामध्ये नाश होतो असं सांगतात. म्हणून आता शकुंतला कशी होती, कोण होती शकुंतला, आपल्याला त्याची थोडक्यामध्ये कथा पाहायची आहे.
कारण एकदा विश्वामित्र तपश्चर्या करण्यासाठी बसलेले होते. आता हे तपश्चर्या करण्यासाठी बसलेले असताना इंद्रदेवाला नेहमी भीती वाटते, कोणीही तपश्चर्या बसलं तर आपलं पद मागतं काय, म्हणून इंद्रानं काय केलं, एक आपली मेनका सुंदर अशी अप्सरा, कारण त्या विश्वामित्राचं तप भंग करावं म्हणून पाठवून दिली. आता ती आल्यानंतर त्या मेनकेनं असं सुंदर असं नृत्य त्या विश्वामित्रासमोर करायला सुरुवात केली. मग ते तिचं नृत्य पाहून विश्वामित्रही ते भुलले, समाधी अवस्थेमधून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी त्या मेनकेशी त्यांच्या जीवनामध्ये विवाह केला, लग्न केलं आणि त्यांच्या पोटाला एक सुंदर अशी मुलगी जन्माला आली. ती मुलगी असं एक 8, 7, 8, 10 वर्षाची होईपर्यंत त्या, कारण ती मेनका होती आणि ती मेनकानं का ती गपचीपच त्या मुलीला आणि विश्वामित्राला सोडून गेली. आता ती मुलगी जंगलामध्ये एकलीच आहे आणि ही मेनका निघून गेलेली आहे. मग ती मुलगी काय झाली, कारण कनक ऋषी कारण एक दिवस शिकारीसाठी जंगलामध्ये आले आणि जंगलामध्ये आल्यानंतर ही त्याला मुलगी दिसली. मग त्यांनी ती मुलगी आपल्या घरी घेऊन गेले आणि तिचा आपल्या मुलीप्रमाणे तिचा सांभाळ करण्यात त्यांनी सुरुवात केली आणि तिचं नाव त्यांनी शकुंतला असं ठेवण्यात आलं. आता मग ती शकुंतला उपवर होऊ आली, मोठी होऊ आली. मग ती एक दिवस काय झालं, कारण दुष्यंत राजा शिकारीसाठी अरण्यामध्ये आला आणि दुष्यंत राजा शिकारीसाठी आल्यानंतर त्याचा सोबत प्रधान आहे, अजून त्याचे सैनिक आहेत आणि शिकार करीत तरी तो भटकत भटकत तो काय झाला, शकुंतलेपाशी आला. शकुंतलेपाशी आल्यानंतर त्याला ती पाहिली शकुंतला आणि ती सुंदर होती, रूपवान होती. तिला पाहून तो दुष्यंत राजा मोहित झाला. आता मोहित झाल्यानंतर त्यानं तिच्याशी लग्न केलं तिच्याशी. आता लग्न केल्यानंतर ही कथा एवढी मोठी फार आहे. तिच्या जीवनामध्ये अनेक संकट आहेत, अनेक तो विसरलेला आहे तिच्या जीवनामध्ये, कारण तो दुष्यंत राजा ते पुढे तो तिला प्राप्त झालेला आहे. म्हणून आपल्याला थोडक्यामध्ये ती कथा पाहायची आहे. आता आपण कर्णाची कथा पाहू. कारण कर्ण बी हा कसा आहे त्याच्या जीवनामध्ये, हा सूतपुत्र कर्ण. कारण कुंतीनं तिच्या जीवनामध्ये दुर्वास मुनीची सेवा केली. आता सेवा केल्यानंतर दुर्वास मुनीने तिला मंत्र दिलेला होता. मंत्र दिलेला असताना मग तिनं काय केली, ती कुमारी अवस्थेमध्ये तिनं सेवा केली आणि दुर्वास ऋषी गेल्यानंतर तिच्या मनामध्ये ती असं खेळत असताना सूर्यनारायणाचा असा प्रकाश सुंदर असा पडला होता आणि त्या सूर्यनारायणाकडे पाहून या जगाला प्रकाश देणारा तो सूर्यनारायण पाहून तिच्याही मनामध्ये आले की हा सूर्य किती चांगला आहे, या जगाला सुंदर असा प्रकाश देतो, या सृष्टीचं सर्व चराचर जे वाढ होते किंवा अन्न मिळतं ह्या सूर्याच्या प्रकाशामुळेच मिळते. म्हणून तिच्या मनामध्ये ते सूर्याची मूर्ती बसली आणि बसल्यानंतर तिच्या मनात जो ते मंत्र दिलेला होता, हा मंत्र बी सत्य आहे का काय, म्हणून तो सूर्याकडे पाहून तो मंत्र म्हटला. म्हटल्यानंतर सूर्यनारायण तिथं आले. आल्यानंतर ती घाबरली तिच्या जीवनामध्ये आणि घाबरल्यानंतर सूर्यनारायण तिला प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर तिच्या पोटामध्ये, कारण सूर्यनारायणाचा गर्भ वाढू लागला. 9 महिने 9 दिवसाला कर्णाचा जन्म झाला. आता ती कुमारी होती, आता तिचं लग्न झालेलं नव्हतं, काय करावं काय नाही हिला कळायला तयार नाही. म्हणून तो कर्ण तिनं काय केलं का टोपल्यामध्ये घातला आणि टोपल्यामध्ये घातल्यानंतर ते वाहत्या पाण्यामध्ये गंगेमध्ये सोडून दिला. सोडून दिल्यानंतर ते वाहत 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 ते कर्ण एक कोळी अधिरथ आणि राधा हे मासे धरणारे होते आणि त्याला ती टोपली वाहत आलेली दिसली. तर पाहिलं तर त्याच्यामध्ये सुंदर असं लेकरू होतं, अंगामध्ये कवच कुंडल आहेत, सोन्याचं असं तेज आहे त्याचं. एवढं ती लेकरू बघितलं, ते लेकराला त्याने उचलून घेतलं, आपल्या घरी नेलं अधिरथ आणि राधानं, आणि आपल्या स्वतःचा मुलगा म्हणूनच त्या कर्णाचा सांभाळ केला. कारण त्याचं तेजच असं होतं की सूर्याप्रमाणे तेज असल्यामुळे त्याचं कर्ण नाव ठेवण्यात आलेलं आहे. ही कथा सर्वांना माहीत आहे आणि त्या कर्णाचा सांभाळ अधिरथ आणि राधा या दोघांनी केलेला आहे. आता पुढी कथा आलेली आहे, कारण शृंगी ऋषी. आता शृंगी ऋषीची नेमकी कथा का आहे, कारण विभांडक नावाचे ऋषी ते नदीमध्ये आंघोळ करीत असताना ते विधेयी अवस्थेमध्ये ते आंघोळ त्यांची चालू आहे आणि त्यांचा वीर्यपतन कधी झाला आहे हे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये माहीतच नाही. मात्र ते नदीमध्ये ते आंघोळ करायलेले आहेत आणि वीर्यपतन झालेलं आहे. योगायोगाने एक हरिण त्या नदीला पाणी पिण्यासाठी आलेले आहे आणि ते वीर्यच त्या हरणीच्या पोटामध्ये ते पाण्याच्या रूपाने ते वीर्य गेलेलं आहे आणि ती हरिण गर्भवती राहिली. आता गर्भवती राहिल्यानंतर 9 महिने 9 दिवसाला तिच्या पोटाला असं सुंदर असा मुलगा जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर त्याचं नाव शृंगी ऋषी ठेवण्यात आलेलं आहे. अशी ही शृंगी ऋषीची कथा आहे. आता वेदव्यासाची कथा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पराशर नावाचे ऋषी एकदा नदीतून पलकड जाऊ लागले होते आणि ही सत्यवती मत्स्यगंधा ही कोळ्याची मुलगी नाव चलवीत होती आणि त्या नावेमध्ये त्या सत्यवतीला पाहिलं त्या पराशर ऋषीनं, ती मोहित झाले त्या सत्यवतीवर आणि त्या मत्स्यगंगावर आणि तिच्याशी विवाह कर म्हणण्याची विनंती करू लागले. हे दोघंच होते.
तिनं सांगितली, माझ्या वडिलाची परमिशन नाही, मी विवाह करू शकत नाही, माझ्या अंगाचा कसा असा वास येतो, कारण माशासारखा तिच्या अंगाचा वास येत होता. त्यांनी सांगितलं, हा तुझा वास मी काढून टाकतो. तिला तुला मग ती वर दिला त्यांनी, तिचा तो जो माशाचा तिच्या शरीराचा वास येत होता तो नष्ट झाला आणि तिच्या अंगाचा असा सुंदर असा वास येऊ लागला. मग तिनं सांगितले की आता कसं लग्न तुमच्याशी करायचं, नदीमध्ये कसं लग्न करायचं. मग त्यांनी सांगितलं, तुझं कुमारेपण कायम राहील, तू म्हणशील ते वर द्यायला तयार आहे, असं त्यांनी सांगितल्यानंतर मग तिनं सांगितले, तुम्ही काय करा, हे नाव जी आहे ती नदीच्या वर घ्या. त्यांनी आपल्या तपाच्या बळावर नाव वरी घेतली, धोकं निर्माण करा, आपल्या तपाच्या बळावर धोकं निर्माण केलं, त्यांचा लग्न झालं आणि त्यांच्या मिलनामधून त्यांना व्यास हे पोटाला तिच्या जन्माला आले. आणि जन्माला आल्यानंतर हे व्यास मुनीने या जगामध्ये अनेक प्रकारचे काव्य लिहिलेलं आहे. म्हणून सर्व जे कथा आहेत सर्व व्यासाच्याच आहेत आपल्या जीवनामध्ये. म्हणून हे व्यासाचा जन्म सुमारे इसवी सन 3000 इसवी सन पूर्वी झालेला आहे. आषाढ महिन्यात शुक्ल पौर्णिमेला वेदव्यास यांचा जन्म झालेला आहे. म्हणून वेदव्यास यांचं मागचं जर तुमच्या जीवनामध्ये काढलात, कारण पुन्हा सत्यवतीचं लग्न कोणाशी झालं, शंतनूशी झालं, शंतनूशी लग्न झालं, हे सर्वांना कथा माहीत आहे. म्हणून ते हे मागचं काढला तर तुमच्या जीवनामध्ये दोष लागतो, असं संतश्रेष्ठ एकनाथ महाराज, कारण संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही चौथं चरण आपण आता काय करू, भाग 2 मध्ये निरूपण मांडण्याचा प्रयत्न करू, कारण ओढीव आपला पुढे जात आहे. म्हणून जे आपण इथंच थांबू आणि उर्वरित भाग 2 मध्ये निरूपण मांडण्याचा प्रयत्न करू. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.